मासा जा सतताग चरणी शार्दूलविक्रीडित. बघा किती सुंदर समजावून सांगितलं होतं. आणि जर असं समजावलं शिक्षकाने, शिकवलं तर ते नक्कीच विद्यार्थ्यांच्या चांगलं लक्षात राहतं. आणि म्हणूनच कदाचित दहावीत शिकलेली ही जी वृत्त अलंकार आहेत ती माझ्या आजही चांगली जशीच्या तशी लक्षात आहेत. शिवाय त्याची जी उदाहरणं आहेत तीसुद्धा आपण एकदम चालीमध्ये म्हणून दाखवली किंवा शिकवली तर ती विद्यार्थ्यांच्या चांगली लक्षात राहतात. जसं की म्हातारी उडता नयेची तिजला माता मदिया अशी. ओके, तर हे नुसतंच लक्षात ठेवण्यापेक्षा चालीमध्ये लक्षात ठेवलं तर किती सोपं होऊन जातं बघा. म्हातारी उडता नयेची तिजला माता मदियाशी, कांता काय वदो नव प्रसवते साता दिसांची तशी. काळा धूर नभी बहु पसरला हा मेघ नोहे खरा, वर्षा काळ नहा दवानल दिसे मोरा पळे रे घरा.